नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुणे जिल्ह्यातील नामांकित वकील, सासवड बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष आणि नुकतंच त्यांनी सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश ज्यांनी सासवडला आणण्यात मोठं यश संपादन केलेलं आहे आणि दादा जाधव यांच्या समवेत महाविद्यालयीन जीवनापासून आजपर्यंत ज्यांनी साथ दिलेली आहे, शालेय जीवनापासून त्यांनी दुरुस्ती केलेली आहे, एक खंबीर साथ ज्यांनी दादांना दिली, दादांनी ज्यांच्या डोक्यावर आशीर्वाद ठेवला, अशा ॲडव्होकेट अविनाश भारंबे यांच्या आपण कार्यालयात आलेलो आहोत.
शालेय जीवनात.
पुण्या मुंबईत हायकोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे वकिलांचे जसे ऑफिसेस कार्यालय आहेत त्या पद्धतीने कामकाज त्यांचा सासवडमध्ये चाललेलं आहे. अनेक राज्यातील नामांकित केसेस त्यांच्याकडे आवर्जून सासवडला येतात. असा मोठा नावलौकिक त्यांनी स्वकर्तृत्वाने मिळवलेला आहे. दादा जाधवराव यांच्याविषयी अनेक किस्से, अनेक अनुभव, त्यांच्या जडणघडण कशी झाली, त्यांचा राजकीय इतिहास कसा आहे, अनेक राजकीय घटनांचे ते साक्षीदार आहे. त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. वकील साहेब, दादा जाधवरावांचे उजवे हात म्हणून अनेक वर्ष तुमच्यावर नागरिक, कार्यकर्ते, तालुका ओळखला जातो. दादा जाधवरावांचे अनेक पैलू अनेक जण सांगत असतात, परंतु तुम्हाला मात्र इन अँड आउट दादांचे सगळे माहिती आहेत. दादांचा स्वभाव, दादांची नीतिमत्ता, दादांच्या चारित्र्य संपन्नता, दादांचा भ्रष्टाचार विरहित, भ्रष्टाचाराला असणारा विरो विरोध, व्यसनाला असणारा विरोध, अशा अनेक गोष्टी आहेत. आज महाराष्ट्राच्या राजकारणात जर आपण पाहिलं तर चारित्र्यसंपन्न निस्पृह नेता मिळणं अतिशय अवघड आहे.
बरोबर.
अनेक आमदार, नगरसेवक, सरपंच झाले की हजारो कोटी, पन्नास कोटी, शंभर कोटीचे मालक होताना दिसत आहेत. दादांनी मात्र सहा वेळा आमदार होऊन मंत्रिपद मिळवून देखील पण दर निवडणुकीत ते काहीतरी जमीन विक, कुठं पेट्रोल पंप विक, अशा पद्धतीने कार्यकर्त्यांच्या जीवावर त्यांनी निवडणुका जिंकल्या. राजकारणामध्ये एक रोल मॉडेल म्हणून दादांकडे आज पाहिलं जातं. कशा प्रकारे ब्याण्णव्या वर्षी देखील आज दादा सासवडमध्ये येत आहेत, त्यांचं चालणं चांगलं आहे, स्वतः स्वावलंबी आहेत, सगळ्यात महत्त्वाचं नैसर्गिकदृष्ट्या त्यांना देखील हा खरं तर एक फार मोठे लाभ झालेला आहे. सगळ्या या दादांच्या व्यक्तिमत्वाचं काय पैलू तुम्ही सांगताल, काय रहस्य आहे?
नमस्कार. दादांबद्दल बोलायचं म्हटलं तर ते काही थोडक्यात बोलणं तर मला शक्य नाही आहे, कारण मी जवळपास एकोणीसशे पंच्याहत्तरपासून दादा जाधवरावांच्या सान्निध्यात आहे आणि दादा ही एक प्रेरणास्त्रोत आहे. दादांपासनं प्रेरणा मिळते आणि दादांनी संपूर्ण त्यांच्या जो राजकीय कारकीर्द आहे त्या कारकिर्दीमध्ये आपला मुलगा मोठा झाला पाहिजे, आपली मुलगी मोठी झाली पाहिजे हे ध्येय कधी ठेवलं नाही. दादांनी एक पाहिलं की कार्यकर्ता माझा मोठा झाला पाहिजे. मी वकिली क्षेत्रामध्ये होतो, दादांनी हे पाहिलं की आवीला आवी एक चांगला वकील म्हणून समाजामध्ये पुढे आला पाहिजे, हे दादांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. दादांनी कॉन्ट्रॅक्टर लॉबीमध्ये सुद्धा अनेक लोक आणली, अनेक लोक कॉन्ट्रॅक्टर केली. माणिक झेंडेसारखा माणूस बाबालाल काकडेंच्या घरातून आणला, टेलरिंगचं काम करत होते. टेलरिंगचे काम करता करता आज माणिक झेंडे केवढी मोठी आसामी झालेली आहे. हे सगळे दादांचे जे कार्यकर्ते आहेत, अनेक कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते आहेत, हे दादांमुळे घडले. आणि त्याच्या पाठीमागे दादांची जी इच्छाशक्ती होती की ही माझे कार्यकर्ते मोठे झाले पाहिजेत, एकेका कार्यकर्त्यासाठी दादांनी जीवाचं रान केलेलं आहे की तो कार्यकर्ता आपला आहे, कार्यकर्त्याला संपूर्ण संरक्षण, संपूर्ण कार्यकर्त्याची मागणी मान्य करणे, कार्यकर्ता म्हणेल तसं वागणे. अगदी दादा एखादा कार्यकर्ता म्हटला ना दादा जमिनीवर बसा, तर दादा त्याच्यासाठी जमिनीवर बसायचे. आम्ही ते अस्मिता सेंटरमध्ये बसलेलो असायचे, अनेक लोक यायची, दादा तुमच्यामुळे मी, आमच्यामुळे तुम्ही आमदार आहेत. दादा म्हणायचे हो बाबा तू तुझ्यामुळे मी आमदार आहे. दादांनी कधी हे नाकारलं नाही. शेवटी जनतेमुळे मी आमदार आहे आणि जनतेची सेवा करायचं हेच माझं ध्येय आहे. दादांनी प्रपंचाकडे पाहिलं नाही, दादांनी शेतीकडे पाहिलं नाही. अगदी आम्ही पाहिलं एकोणीसशे पंच्याऐंशीची खरेदी विक्री संघाची निवडणूक होती, कांदा तिथे भरून पाडला होता, पण दादांना त्या निवडणुकीची एवढी नशा आलेली होती तिथे खरेदी विक्री संघाची की तो कांदा तिथे सडून गेला, पण दादांनी तो विक्रीला नेला नाही. त्यावेळेचे बाजारभाव बघा, चांगल्या प्रकारचे बाजारभाव होते. अनेकांनी दादांना सांगितलं की दादा हा कांदा विका, पैसे येतील. दादा म्हटले पहिली माझी निवडणूक आणि पंच्याऐंशी साली खरेदी विक्री संघ प्रथम ताब्यात घेतला आणि कोण चेअरमन केले, हे सर्वसामान्य घरातल्या लोकांनाच चेअरमन त्यांनी केलं. तिथे फक्त स्वतः तिथे येऊन बसायचे, कुठल्या कारभारामध्ये हस्तक्षेप नाही. आज जे बोललं जातं, आज की बाबा एक आजच्या समाजामध्ये की असा कुठला पाय नाही की तिथे जाऊन आपण झुकावं आणि पाया पडावं. पण मी सांगतो, अरे आहे पाय आहे, तुम्हाला दिसला पाहिजे तो, ते दादा जाधवरावचे पाय आहेत की ते पाय तुम्ही जर धरले तर तुम्हाला नक्कीच पुण्य त्याच्यामध्ये मिळेल. आणि ज्येष्ठ गांधीवादी नेते मणिभाई देसाईंनी सुद्धा एका भाषणात असं सांगितलं होतं की आजकाल दादांसारखा नेता दिवसा कंदिलाच्या उजेडामध्ये शोधावा लागेल. असे दादांच्याबद्दल, दादांचं दादांचं चारित्र्याबद्दल तर कुणी काही बोलूच शकत नाही. त्यांच्या चारित्र्य इतकं आणि दादांच्यामुळे अनेक कार्यकर्ते, आता आम्ही जे काही निर्व्यसनी राहिलो, कारण एक दादांच्या एक आदरयुक्त भीती होती की कोणत्यावेळी दादा बोलतील, कोणत्यावेळी हे करतील, त्यामुळे मी सगळ्या प्रकारच्या लोकांमध्ये राहिलो, पण व्यसनाधीन झालो नाही. आज आज वकील म्हणून मी जो काही नावलौकिक मिळवतोय हे केवळ दादांनी माझ्याकडे बोट दाखवलं म्हणून. दादांनी जर माझ्याकडे बोट दाखवलं नसतं तर आज माझी एवढी मोठी आयडेंटिटी याच्यामध्ये झाली नसती. आणि बा दादांचंच तत्व धरून बाबासुद्धा त्याच पद्धतीने चालले आहेत. बाबाचे आमचे अतिशय घरगुती संबंध आहेत, दादांचे अतिशय घरगुती संबंध आहेत. दादांनी तर मला मुलासारखं वाढवलं आहे आणि दादांमुळेच मी आज जे सुखामध्ये आहे, समाधानामध्ये आहे, त्याचं केवळ दादा हेच कारण आहे. आणि एकच उदाहरण सांगतो की कार्यकर्त्याची काळजी दादांनी कुठपर्यंत घ्यावी. माणिक झेंडे त्यांना त्यांना आता मामा म्हणतात, त्यांना मुलगा नव्हता, तर दादांनी अक्षरशः कडेपठारला जाऊन तिथे नवस बोलला की माझ्या माणिकला मुलगा होऊ दे. आणि मुलगा झाल्यानंतर नवस फेडण्यासाठी सुद्धा दादा तीन चार वर्ष कडेपठारला जात होते. एवढं कार्यकर्त्यासाठी करणारा माणूस महाराष्ट्रामध्ये तरी मला कुठला नाही. त्यामुळे दादा ब्याण्णव वर्षाचे झाले, दादा आहेत ही माझ्यासाठी प्रेरणा आहे. मला दादांमुळे स्फूर्ती मिळते, म्हणून मी माझ्या ऑफिसमध्ये इथं दादांचा फोटो ठेवला आहे की बाबा मला जर काही चुकीचं करावंसं वाटलं किंवा मी चुकीचं करत असेल तर दादा लगेच मला सांगतील, आवी हे चुकीचं आहे, करू नको. त्यामुळे चुकीची करण्याची काही इच्छा होत नाही. असं माझ्या आयुष्यामध्ये दादांचं स्थान आहे. या तालुक्यामध्ये दादा जाधवराव हे एक व्यक्तिमत्व झालंय, असं व्यक्तिमत्व यापूर्वी झालं नाही आणि पुढे होईल की नाही हे मला माहीत नाही. माझी एक इच्छा आहे, दादा जाधवरावला या वाढदिवसाच्या गिफ्टच्या निमित्ताने बाबाने जरा राजकारणामध्ये सक्रिय व्हावं, लोकांची कामं करावीत, लोकांची सेवा करावी, एवढं मी बाबा या निमित्ताने मी जाहीर आवाहन करतो बाबाला की बाबा तुम्ही आई वडिलांची खूप सेवा केलीत. आज जे दादा ब्याण्णव वर्षामध्ये ठणठणीत आहेत त्याच्या पाठीमागे बाबा जाधवरावच आहेत. कारण तुम्ही वडिलांचं किती करताय, आईचं किती केलं हे मला माहिती आहे, परंतु तुझा तुम्ही थोडंसं आता समाजकार्यामध्ये राजकारणामध्ये ॲक्टिव्ह व्हा. फक्त दिवे आणि काळेवाडी नका झेप धरून बसू, संपूर्ण तालुका संपूर्ण मतदारसंघ याच्यातल्या लोकांसाठी तुम्ही कामं करा, तुम्हाला नक्की त्याच्यामध्ये यश येईल. आणि अपयशाची काळजी करू नका, अपयश आलं तरी त्यातनं परत यश मिळत असतं. त्यामुळे ही वाढदिवसाची गिफ्ट म्हणून बाबाने जाहीर करावं की मी राजकारणामध्ये सक्रिय होतो आहे. दादांना या वाढदिवसाच्या माझ्याकडून, माझ्या कुटुंबियाकडनं, माझ्या ऑफिसमध्ये माझे ज्युनियर आहेत या ठिकाणी Sumit advocate Sumit Chawale, Mayur advocate Mayur Rane, advocate
Chaudhari.
Chaudhari Sanket Chaudhari या माझ्या ऑफिसच्या वतीने दादांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. दादा, तुम्ही अजून शंभरी गाठा. मी पाठीमागे एकदा बोललो होतो की आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त वयाचा माणूस मला वाटतं एकशे पंधरा वर्षाचा झाला, ते रेकॉर्डही तुम्ही मोडावं अशी माझी इच्छा आहे. परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.